काय म्हण बर का आहे पण आहे ना, यात्राला बहिणी बाळा आल्याशिवाय काय चवच नाही.
हं. हा ना, कवाश येतात काय पुरी येईनात अजून. सकाळची गाडी तर गेली एक निघून.
नाही, दाजींना फोन केलता मी आणि येतो म्हणले.
हा, मग काय म्हणले होते?
दुसऱ्या दाजीला केलता.
केलता का? बरं
आता काय करते, ह्यांना केला म्हणले त्याला करावंच लागते. तर ते लागाळ म्हणलं येतोय म्हणून, मी तर आग्रह केला नव्हता.
बरं झालं.
काय आता मला तर वाटतंय पहिलं तेच येईन पळत यांच्या आधी. त्याचं आहे ना मला तोंड बघू वाटत नाही. उग कसलं तरी पण येतंय, आता काय करायचं त्याला. ते
इलाज नाही त्याला आता, काय इलाज.
आलं वाटतं, आलं बघ तीच.
बर बरं झालं.
बसा.
असू दे.
बरं आहे काय दादा,
हा हा बरं आहे
यात्रेत तर
तुझ बरं आहे का?
बाया. हा
कुणी आलेलं दिसेना अजून.
नाही आले, येते ना आता. आम्ही वाटच बघत होतो, बरं झालं आला तर.
तायडे कवा निघली होती?
सकाळीच.
हम्म.
मला वाटलं एकटीच येशील.
नाही म्हणलं जोडीतच यावा.
एक एकटी कस काय येईन ती?
नाही, एस टी आहे डायरेक्ट तुमच्या गावातून आमच्या गावात.
नाही नाही, एकटी कशी येईन नेमके? तुम्ही जर असं येऊनच नाही दिली तर एकटी कशी येईन?
नाही, ते आमचं आम्ही बघू ना. तुम्हाला कुठं बोलावलं होतं मी? मी काय म्हणलं, बहिणी बाळा येऊ द्या आमच्या यात्रेला.
येऊ दे, आले
माझा हक्क आहे का नाही?
हाय, आता काय करायचं त्याला?
आले ते येऊ दे.
काय करायचं म्हणजे?
पदरी पडलं द्वाड तर हसून करावं गोड.
हा मग आता गपरा.
बाकी बरं चाललंय ना तायडी तुझं?
हो बरं आहे.
हा, नाही म्हणलं काय आपलं कसं काय चाललंय काय नाही, मला तर काळजीच लागली होती तुझी.
सोनू कवा येते काय ना बाय?
आई
आली बाई सोनू, बरं झालं बाई.
या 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 दाजी या.
अरे ग बाया, बरं झालं. कवाशी निघाली काय
आम्ही
बसा बसा बसा.
खुर्ची आणा बसाय.
कुठं बसू नेमकं?
इकडे बसा.
खुर्ची आणतात ना बया.
आम्ही पण सकाळी चाल निघलो होतो.
हा लय ऊन केलं ग बाई.
हा ना,
दाजी खाली बसतेत
बया ऊन लागलं असन बाई.
हा ना.
खुर्ची.
हा
आता राहून दे की बसलोय खाली तर.
हो दाजी, तुम्ही खाली बसले आमच्या छताडात पिपाने वाजते राव. वर बसा, वर बसा बरं पहिलं तुम्ही.
बर बया, मी आणली खुर्ची तर बसा की काय तुम्ही तरी. पाणी पाणी तांब्या भरून,
पाणी
राहू दे.
तांब्या भरून दे पाहुण्याला. उशीर झाले, अरे ऊन झाले,
हा ना.
नमस्कार साडू.
अ, नमस्कार, कवाश का आला तुम्ही?
तुमच्या आधीच ठीक आहे, पाच मिनिटं आधी.
कसं चाललंय मग, बरं आहे ना दाजी?
हा बघितलं.
चांगलं चाललं तुमचं? आहे ना, बरं आहे ना?
लय ऊन झालं असन, भूक लागली असन, सारं ऊन ऊन घेतलं बाई.
अहो राहून दे मेवणे, बरं राहून द्या. अहो
चलून चलून पाय दमला असते ना दाजी.
अहो आता एवढं ही
अहो तुम्ही म्हणजे कोण आहे आमचं? दाजी म्हणजे नाक आहे आमचं, नाक.
अहो मग हाय, पण हे असलं मला बरोबर वाटत नाही हो.
काय प्रवास व्यवस्थित झाला ना दाजी?
अहो ते काढते न, राहू द्या.
काय
घेतलं पाणी त्यांनी का का पॅन्ट फिडून घेता त्याची परत आता?
नाही,
हा हे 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 पाहुणचार आहे तुमचा असा?
आमचा लाडाचा दाजी, आम्ही बघून घेऊ काय करायचं आणि काय नाही ते.
आणि आम्ही कोण आहेत? हा
तुम्ही आमच्या मनाविरुद्ध झालेले दाजी.
काय तुमचं वादळ आम्ही थांबेल नाही का? ते काय सोपी वाटले का तुम्हाला? प्रेम केलं म्हणजे काय सगळं केलं का आम्ही? तुम्ही हे बी जावाई, मी बी जावाई.
तसं नाही, पण तुम्ही पळून जाऊन लग्न केलंय दाजी. मला अजून बी जे आठवलं की राग येतो बरं का. ते विषय नका काढू, यात्रेच दिवस आहे आमच्या.
झाले दोन वर्ष होऊन गेले तर तुम्ही तीच धरून बसताय. मागच्या वेळेस नाही बोलिला ठीक आहे, यंदा व्यवस्थित आता आलोय ना, तर मग असलं काय
पण आता ते राग मागे नाही जात लवकर एखाद्याच्या डोक्यातून.
राग मग काय आम्हाला काय
हा मग बळच म्हणल्यावर तसंच असतं ते खेळ.
बळच काय आता तुमच्याकडे खायला आलोय का आम्ही?
इथं भांडणं काढायला मग तुम्ही भांडणं काढायला का माझ्या संग?
मग आता सण सुद्धा आहे, जत्रा आहे.
भांडणं काय त्याला पाणी दिलं आम्हाला विचारलं का तरी?
दिन की ए तायडे तुझंच घर आहे बाई, ते काय तुझ्या नवऱ्याला लागते. मला तर आधीच वाटत येतो हे दावा आहे ना निवळ फुगीर चोटी. नाही नाही म्हणजे ना हे निवळ रुसव फुगवच करणार आहे.
रुसो फुगो तुला काय बोलता येत नाही का रे? हे ह्याच्यासाठी आणलं होतं का?
दे दि बाया पाणी.
जाऊ दे, आपण जाऊ निघून. काय दादा तुझं काय तुझं असंच झालंय काय गाई?
घे घे पाणी, घे
काय नाही दिगत आहे पाणी दि बाया,
पाणी नाही राहू दे, आम्हाला लागत नाही बाई तुमच्या घरचं पाणी,
त्याला पार चप्पल काढून आता ते पाय पाय धुवायचं राहिलाय तो.
आम्हाला राहायचंच नाही दा, उगाच आम्ही आलोय, मला माहिती ना सगळं.
दि बाया दी दी पाणी, पाण्यासाठी लागलं.
नाही नाही तुमचं चुकत, तुमचं नाही चुकत काय
अगं दे नाही राहिले बाई.
उलटी तुम्हाला तुम्हाला लग्न लग्न केलं, पळून जरी लग्न केलं असलं त्याच्या लग्नात तुम्ही दहा लाख खर्च केला, आम्हाला दोन रुपये खर्च करायची वेळ आणली का तुम्ही? मग तुम्ही नुसतं पळून गेलो हो तुम्ही रागदारी नाही असला तर मग चला अजून मी पळून
बर जाऊ द्या, घ्या पाणी आता.
नाही नाही बसा बसा, घ्या पाणी घ्या.
काय काय मोकळा तांबे मला हाताने घ्यायला होता का?
हा मग उठून घ्या ना तुम्ही.
त्याला पार खुर्ची आणून तिथून दिली. ही काय हीच मला चेष्टा करता का तुम्ही माझी? हा
नाही चेष्टा करता म्हणजे तुम्हाला बोलावलं होतं इथं.
बघ होय का तायडे, काय मजा करते का माझ्या सोबत?
याच्यासाठी बोललेलं होतं का?
तुझ्या सोबत कधी केली का मी अशी मजा?
आल्यापासून सरबत विचारलं का, चहा
अगं मला वाटलं बस झालं तेवढं.
जाऊ दे
विचारला का, तुम्ही काय केलं तुम्ही?
का तुमच्या घरी चहा सरबत बनवीत नाही का ग?
करते.
पाहिजेच ना.
तू तू मेवना म्हणून इज्जत राहा बर का,
म्हणजे तुम्ही किती भेदभाव करीत
काय
हा टाकीन नाही एक मग
राहू द्या, राहू द्या.
बळजबरीने झालेला दाजी आहे बरं का, एवढं लक्षात ठेवा.
पण तुम्ही पण एक विसरू नका, हिच्या नवरा काहीच काम करत नाही, मानावर कमवून आणतोय घरी.
आणतो तर तुझ्या घरी देतोय ते का मला देतोय का? मला काय करायचं तुझ्या नवऱ्याचं?
मग तुला दत्तराला कशाला बोली तर?
अरे मी काय तुझ्यासाठी बोकाड कापलंय का? आमचं आम्ही दाजीसाठी कापलंय.
मग काय तांगड्या खायला घालतो का मला? काय काय भेटत नाही कुठं?
हा तुला शिंगण खुरा देतो
राहू द्या
हे बघ ही ही आती होते बर का, मी ना हे तर टाकल्यास डोकं फुडीत असतो. मग
राहू द्या बाई, आहे धर धरा हे
ए
इज्जत देता आलं नाही, इज्जत देते आम्ही तरी कसं काय देऊ रे?
तुमचं तुमचं, आम्हाला राहायचंच नाही, आम्ही जातो निघून. मला माहिती एवढं जर भेदभाव करत असेल ना परत मी या दारात यायची पण नाही.
आणि मी तुला सांगतो बरं का सासूबाई, सासूबाई आम्हाला हिस्सा द्यावा लागन.
नको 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 इसरून जा बाई.
हिस्सा?
ह्यो पोरगा याला दिलं सगळं, आमचं काय
नाही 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 मला माहिती आहे ह्याच्यासाठीच तुम्ही लग्न केलं होतं.
लग्न
अरे प्रॉपर्टीवर टपलाय तू माझ्या.
हा काय कमी नाही आमच्या प्रॉपर्टी म्हणी, प्रॉपर्टीवर टपल्यात.
याला सगळं
अरे कमी नाही तर कशाला इथं वाटीभर मटणासाठी एवढ्या लांब आली तांगड्यात आणि हा
उगाच तुम्ही बोलवलं म्हणून, नाहीतर आम्ही या दारात येत पण नसतो परत.
दो
अरे मी तरी कुठं बोलावली होती तुला?
उग उग वाटलं
ए आहे सांग ना बाई, कसं बोलू राहिलाय तो.
अगं जाऊ दे, नको तंडू आता सणासुदीची जत्रे.
सण सणासुदीचं हे बरं वाटतंय का त्याला?
हा
पार पार काय त्याच्या तांगड्या व्हायच्या राहिल्या, त्याला खुर्ची आणून देतोय ना आम्ही काय?
ते जावाय.
जळतात माझ्या नवऱ्यावर, बाकी काही नाही.
अगं
हा
हा
बाई, हा लय सोन्याचा नवरा पडलाय तुझा.
आहेच. आणि तुझा चांदीचा.
तुझं
हम्म, असू दे.
हा देणार इकडे
साडू राहू द्या, साडू राहू द्या.
बस ना बस की.
इज्जत दिली ती इज्जत देतो ना मी बी.
या बघा दाजी तुम्हाला सांगतोय प्रॉपर्टीसाठीच टपलाय तुम्ही.
ही घुमेवणी नवरा काल एक शब्द तरी बोल, एकदा एक तर साडून मी पहिल्यांदा समोर समोर आलाय आणि त्याच्यात बी असं आणलंय पुढं.
घुम्या नाही त्याला शांत स्वभावाचं म्हणतात. अहो, देवावाणी हो दाजी आमचा.
तुम्हाला वळू पाहिजे होता हे सांगा ना मग.
अहो, वळू आहे का ह्यो?
मग काय
एवढा शिडशिडीत आहे ना तुमच्या वाणी आहे का?
एक शब्द बोलला नाही आल्यापासून बघितलं तुम्ही काय लावलंय तुम्ही.
नम्रता आहे त्याच्या अंगात.
अहो इज्जत इज्जतीत घराणं आहे आमचं, म्हणून आम्ही
तुम्हाला ना को,
राहू दे
शांत बसतो.
कोर्टात बघून घेतो कोर्टात बरं का
तायडे, लय नको बोलू आता.
हा
सासूबाई, ती बरं नाही बघितलं.
पण एवढं नाही बोलावं पाहुणे माणसाला.
चल, मला नाही थांबायची. हे टाकलेलं बघ.
ए, ए, ए.
ए, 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 सोडा सोडा दाजी, दाजी सोडा तुम्ही.
हो गो बाया पाहुणा ह्यो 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 उगीर पावटा आहे बस.
ते आहे ना.
अहो, मेवणे बाबा काय
आणि कशाला बोलीत असतो रे दादा तू यांना?
ते उगीर पाहुणा आहे लय उगीर पावटा.
एक तर त्यांना तरी बोलूच नाही तर आम्हाला तरी बोलूच जा.
अहो दाजी तुम्हालाच बोलावलं होतं, पण कसं आहे माहितीये का, यात्रा जत्रा असल्यावर येत्यात वास काढीत पाहुणं, काय करणार त्याला.
लयच अवघड आहे.
अगं आधीच माहिती होतं ते जावाय लय उगीर पावटा आहे, माहिती का लगेच घरी येऊन तमाशा बघ ना इथं घरी येऊन तमाशा
हा
कशाचा उगरीट पात्रा पावटा येतो, दोन टोल टाकला असता ना जागेवाला असता.
घातला. पण आपल्या दारात येऊन तेवढं नाही ना करतो करावं लागत.
जाऊ द्या, आपलंच नाणं खोट आहे. चला आपलं घरात, आपलं कशाला यात्रा खराब करायची. चला
<laughs> दाजी तुम्ही आला ना लय जीवाला बरं वाटलं. अहो तुम्ही येईपर्यंत मटण शिजत नव्हतं, आता असा बाका बाका जाळ चाललाय ना. चला तुम्ही.
चला चला.